लोकसभेचे यश हे सगळ्यांच्या डोक्यात गेलं होतं. लोकसभेला आपल्याला जिंकायचे ही भावना, विधानसभेला मला जिंकायचंय हा मीपणा हे आल्यानं पराभव झाला आहे, उद्धव ठाकरेंचं सामनाच्या मुलाखतीत वक्तव्य. केंद्रीय निवडणूक आयोगावर ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केला आहे. सामनाच्या महामुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी आयोगावर टीका केली आहे. निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फासलेला धोंडा आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. शिवसेना नाव चिन्ह इतरांना देण्याचा धोंड्याला अधिकार नाही अशी घणाघाती टीका त्यांनी केली. तसेच देश अशांत अस्थिर ठेवायचा हेच भाजपाचं धोरण आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींची 75 वर्ष भरत असल्याचा इशारा सरसंघचालकांनी दिलाय असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीमध्ये लोकसभेचा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर भाष्य केलं आहे. जे तुम्ही लोकसभेला कमावलं ते विधानसभेला गमावलं, फक्त 6 महिन्यात हे कसं घडलं असा प्रश्न संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना विचारला. त्या विधानसभेच्या वेळी शेवटच्या दिवसांपर्यंत खेचाखेच सुरू राहिली, तू तू मैमय झालं, त्याचा चुकीचा मेसेज लोकांमध्ये पोहोचला असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. सगळ्या गोष्टीत हातवर करण्यात अर्थ नाही, काही गोष्टी जबाबदारीने स्वीकारल्या गेल्या पाहिजेत. EVM घोटाळा, मतदार यादी, बोगस मतदार या सगळ्यांवर आता चर्चा सुरू असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मतदार कसे वाढले हे लोकांसमोर आले. लाडकी बहीणसारख्या फसव्या ठरलेल्या योजना त्याचा परिणाम झालाय. निवडणूक मोठी असली की वाद थोडे कमी असतात. निवडणुकीचा मतदारसंघ छोटा झाला की स्पर्धा वाढत जाते. लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीत खेचाखेची सुरू झाली आणि त्यावेळेस आम्ही 4-4, 5-5 जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचं आहे म्हणून सोडून दिलं असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.
जे तुम्ही लोकसभेला गमावलं ते विधानसभेला गमावलं.
कमावलं.
फक्त 6 महिन्यामध्ये हे कसं घडलं याचं तुम्ही विश्लेषण कसं करता?
बघा, याच्यामध्ये एक सांगतो, सगळ्या गोष्टीवरती आपण आपले हात वर करण्यात काही अर्थ नाही आहे. काही गोष्टी जबाबदारी आहे स्वीकारल्या पाहिजेत.
हा,
EVMचा घोटाळा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा सुरू आहे. मतदार यादींबद्दल त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. बोगस मतदार त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. मतदार कसे वाढले हे आता लोकांसमोर आलेले आहे. म्हणजे ही एक गोष्ट नाही आहे, पण त्याचबरोबरीने काही ज्या त्यांनी योजना जाहीर केल्या जी आता फसगत झाली, लाडकी बहीण असेल, आणखीन काही असेल. महत्त्वाचा मुद्दा काय की निवडणूक जेवढी मोठी असते त्यावेळेला वाद हे थोडे मी म्हणेन कमी असते. निवडणूक छोटी होत जाते. छोटी कोणत्या अर्थाने मी म्हणतोय, मतदारसंघाच्या ह्याने बोलतोय. तशी कोणतीच निवडणूक छोटी किंवा मोठी नसते. मतदारसंघ छोटा होत जातो तसतसं त्याच्यामध्ये स्पर्धा ही वाढत जाते. आणि लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये बघा, 1, 2, 3 पक्ष एकत्र आल्यानंतर थोडी खेचाखेच होते, ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षात सुद्धा होत होती. आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून पहिल्या प्रथम निवडणूक लढलो ती लोकसभा. त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही म्हणजे शिवसेनेत सुद्धा काही वेळेला 4-4 वेळा 5-5 वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचं आहे म्हणून सोडून दिले. विधानसभेच्या वेळेला काय झालं, शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं, अरे हे आत्ताच जर का यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार. आणखीन एक महत्त्वाचा विषय असा झाला की लोकसभेच्या वेळेला मी प्रचार सुरू केला होता साधारणतः फेब्रुवारीत. तेव्हा काय होतं, माझ्यासमोर उमेदवार होते माझे, पण निशाणी नव्हती.
चिन्ह नव्हतं,
विधानसभेच्या काय वेळेला काय झालं, निशाणी होती पण जागा कोणत्या आणि मी त्याच्यानंतर जागा मिळाल्यानंतर उमेदवारी कोणाला देणार हे निश्चित नव्हतं.
उमेदवार कोण?
तर ही जी काय तुतू मैमे झाली ही स्वीकारली पाहिजे. आपल्याकडनं झालेली मोठी चूक होती आणि ती जर का चूक परत करायची असेल तर मग त्या गोष्टीला एकत्र येण्याला काही अर्थ राहत नाही.
म्हणजे समन्वयाचा अभाव होता.
समन्वयाचा अभावापेक्षा लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं. लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी आणि सगळे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत, अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला. आणि त्याचबरोबर या तांत्रिक बाबी ज्या होत्या, मग त्याच्यामध्ये योजनांचं एक त्यांनी ज्या काही गोष्टी जाहीर केल्या त्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कुठे करतायत, योग्य वेळी करू. मीच एक मुख्यमंत्री असा होतो की ज्यांनी कोणी न मागता माझं मुख्यमंत्री म्हणून नागपूरमध्ये एकच अधिवेशन झालं पहिलं, आणि तेव्हा आम्ही फक्त 7 मंत्री होतो माझ्यासह. मी कोणी न मागता 2 लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
तर आपण माफ केलं.
त्याच्यानंतर जो नियमित कर्ज परतफेड करत होता किंवा करतो त्याला 50,000 रुपये एक प्रोत्साहनपर राशी जी दुर्दैवाने करोनामुळे त्यावेळेला मी देऊ शकलो नाही, सुरुवात केली आणि सरकार पाडलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.